मित्रांनो, पाऊस पडतोय. पाऊस पडला की पहिली शेतीची आठवण येते आणि शेतीची आठवण झाली की आपोआप मनाला वाटतं की काय चाललं असेल शेतामध्ये. सहज फोन, लगेच पहिला फोन केला. वडिलांनी पहिलाच प्रश्न विचारला, कर्जमाफीची काही बातमी आहे का रे? लोक बरीच चर्चा करतायत, कर्जमाफी होणार आहे, झाली पाहिजे, किंवा सरकारनं सत्तेवर यायच्या अगोदर जी घोषणा केली की सत्तेवर आल्यानंतर पहिलं काम काय असेल तर शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी करून सगळ्यांचे सातबारे अर्थातच कोरे करणार म्हणून. मी ज्या गोष्टीसाठी, ज्या कारणासाठी फोन केला होता, खरं तर ते कारण काळजीचं होतं, कारण इथं पाऊस पडलाय म्हणल्यावर तिथं पाऊस असावाच. शेवटी शेतकऱ्याचं पोरगं आहे म्हणल्यावर आपल्या हातून त्या गोष्टी अपेक्षित असतात. पण त्यांनी जो प्रश्न विचारला होता ती सरकारची जी धोरणं आहेत त्याची वाभाडं काढणारा होता, नेत्यांच्या खोटा चेहरा वरबडून काढणारा होता. नेते बोलतात एक, करतात एक, शेतकऱ्यांना फसवणारा तो चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला होता. शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि शेतमजूर यांच्या भावनांशी सरकार कसं खेळतंय, तो चेहरा कसा टराटरा फाडून काढायचा, तो मुखवटा कसा बाजूला करायचा, ते सगळं माझ्या डोळ्यासमोर आलं. मी आणि खरंच दोन चार सेकंद काही बोलू शकलो नाही. मी म्हटलं तसं काही झालेलं नाही. ते म्हणले नाही, असा असा एक व्यक्ती आहे, त्याची खूप अडचण आहे आणि तो सकाळीच विचारत होता की संतोषला फोन करा आणि विचारा की सरकार असं काही कर्जमाफी करणार आहे का, किती दिवसात करेल. त्यांनी दुसरा एक प्रतिप्रश्न विचारला, कडक उन्हाळा सुरू आहे, शेतामधलं आणि शेतातून जे बाहेर काढायचंय त्याच्याबद्दल अजून तरी काहीच कळायला तयार नाही. मागच्या वर्षीचं सोयाबीन तसंच आहे, त्याला भाव मिळालेला नाही. आता जे पेरलं होतं आणि जे हाताला आलंय ते काढत असताना किंवा घरी घेऊन जात असताना याला पण भाव मिळतो की नाही ह्याचं मनात काहूर माजलंय. आणि दुसऱ्या बाजूला ना पीक विम्याचं काय होतंय ना शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकार, राज्याचा कृषी मंत्री किंवा प्रशासन ठोस निर्णय घेताना दिसतंय. आणि त्यांनी बोलताना जो महत्वाचा मुद्दा होता लाडक्या बहिणीचा, ते म्हणे घराघरात महिलांना तुम्ही देणार आहे, जिथं आम्हाला काबाड कष्ट करून शेतकरी म्हणून बारा महिन्याची जरी बेरीज केली, गुरढोरांचं बघून सुद्धा आम्हाला कमीत कमी पाच पंचवीस हजार रुपये तरी मिळाले पाहिजेत. आमच्या घरातल्या महिलांनाच तुम्ही लाचार बनून पंधराशे रुपये देऊन त्यांना गप बसवताय किंवा त्यांचं तोंड बंद करण्याचं काम करताय. ते पंधराशे रुपयाचं काय झालं, ती पण योजना बंद होईल की काय अशी चर्चा करत असताना ते म्हणाले, एक वेळ लाडक्या बहिणीच्या अगोदर तिचा बाप, तिचा नवरा, तिचा भाऊ म्हणले, काल मी पेपर ज्यावेळेस वाचला वर्तमानपत्र, या वर्षातीलच आत्महत्येच्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं जास्त प्रमाण आहे, त्याच्यावर काय चर्चा झाली का म्हणले. मी काहीच बोलू शकलो नाही. वादळ वारं सुटलं होतं, विजा कडकडत होत्या, पाऊस जोरदार पडत होता, उन्हाळ्यात पाऊस पडत होता, दिवसभर प्रचंड असणारं ऊन, ते वातावरण दमट आणि त्याच्यातून परत जीवाची जी काही घामानं अस्वस्थता वाटत होती, त्याच्यात पाऊस पडणं, गार हवा येणं, परंतु आपल्याला आपल्या घरट्याची चाहूल लागणं, हे सगळे प्रश्न बाजूला होते. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय ज्यावेळेस काढला, मला एका क्षणात, एका झटक्यात अजित पवारांचा, देवेंद्र फडणवीसांचा आणि एकनाथ शिंदेचा चेहरा समोर आला. ज्या पद्धतीनं अजित पवारांनी भाषा वापरली, एखाद्या शेतकऱ्यानं त्याच्याकडे एक छदाम सुद्धा नव्हता, होते ते पैसे मुलांच्या शिक्षणासाठी इतर गोष्टीसाठी केला, कर्ज काढलं, पेरणी केली आणि मागच्या दोन वर्षाचं जे काही कर्ज होतं, देणं होतं ते देऊन तो आता कसं बसं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होता. जर त्याला कर्जमाफीतून रिलीफ मिळाला असता तर तो जिवंत राहू शकतो, कुटुंबाला, बायकोला, मुलाला पाहू शकतो.
अन्यथा त्याच्याकडे एक दुसरा पर्याय होता, व्याजाला व्याज, व्याजाला व्याज, व्याजाला व्याज लागत होतं म्हणून मरणाशिवाय गत्यंतर नव्हतं. राज्य सरकारनं एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला प्रगतिशील शेतकरी आहे म्हणून ज्यावेळेस सन्मान मिळतो, पण तोच त्याच्या गावाला पाणी देऊ शकत नाही इतर गोष्टीमुळं ज्यावेळेस तोच हतबल होऊन आत्महत्या करतो, त्यावेळेस काय वाटलं असेल त्या बापाला किंवा ज्याने आत्महत्या केली त्याच्या बायकोला आणि पोरांना, ज्याने आत्महत्या केली त्याच्या आईला तर विचारूच नका किती वेदना झाल्या असतील. लहानाचं मोठं करायचं, नावारूपाला आणायचं आणि तेच अस्वस्थ हतबल होऊन मरतय. आणि अजित पवार वर तोंड घेऊन काय सांगतात की शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही, तुमचं जे कर्ज आहे तुम्ही ते हप्ते बँकेत जाऊन, जिल्हा बँकेत जाऊन भरा. आणि तेच अजित पवार, एकनाथ Shinde, देवेंद्र फडणवीस निवडणुकीत हात जोडून म्हणत होते शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, शिंदेचा चेहरा आठवा, गोरीब गोरगरिबांचं सरकार आहे, खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू. ते अजित पवार एका झटक्यात विचारायला आलेल्या शेतकऱ्याच्या कानसुलात वाजवतात, चाल जा कर्ज फेड कर. काय यांच्या संवेदना, काय आहेत यांच्या भावना? एकतर सरकारमध्ये कुणाचा मेळ नाही, कुणाचं कुणी वाली राहिलेलं नाही, हम करे सो हुकुमशाही चालली, किंवा जेवढ्या एकनाथ शिंदेंनी योजना काढलेल्या होत्या त्या Shinde साहेबांच्या सगळ्या योजना टप्प्याटप्प्याने बंद करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. आजच धाराशिवमध्ये ज्या विकास कामाच्या ह्याला शासनाची मंजुरी होती, सगळे काम जागेवर स्टॉप केले, बाद केली ती यादी थेट मुख्यमंत्री महोदयांनी. पालकमंत्र्यांना जबरदस्त झटका दिला. एक दुसरं दुसऱ्या पण गोष्टी लक्षात घ्या, लाडकी बहीण तर सोडा हो, लाडक्या बहिणीचं काय घेऊन बसलाय राव. एकवीसशेचं सुद्धा गाजर दिलं होतं, महिलांनी झाडून मतदान केलं. तिकडे नवऱ्याचं, भावाचं, पोराचं काय पण होऊ द्या, हेच सरकार आलं पाहिजे म्हणून मतदान केलं. उद्या तेच घरातला नवरा, भाऊ किंवा पोरगा लटकताना नजरेसमोर जर पंधराशे रुपये दिसले तर तिकडे नवऱ्याकडे बघून रडतील का पंधराशेला हसतील, हा सुद्धा संशोधनाचा विषय गांभीर्यानं घ्या.
नाही कल्पना करवत, नाही चर्चा करवत, तरी पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल ज्या पद्धतीनं अजित पवारांनी, फडणवीसांनी किंवा शिंदेंनी फसवणूक केली, कारण ह्या सगळ्यांचा एकत्रित निर्णय, मंत्रिमंडळाचा निर्णय, अर्थमंत्र्याचा निर्णय, इतकी फसवणूक का शेतकऱ्याची? शेतकऱ्याच्या फसवणुकीला अजित पवार आणि त्यांचे दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीच जबाबदार आहेत असं वाटत नाही का? कारण सगळ्या योजना ह्या बासनात बांधायच्या. यांना एकनाथ Shinde यांच्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये केसरकर शिक्षण मंत्री होते, वन नेशन वन युनिफॉर्म योजना काढली होती. देऊ शकले नाहीत विद्यार्थ्यांना युनिफॉर्म, वेळ काढूपणा केला, पण ती पण योजना बंद केली मुख्यमंत्र्यांनी काल. याच्या अगोदर दोन चार योजना बंद केल्या, इथून पुढे पण करून टाकतील. ते करो नाही तर नाही करो, शेतकऱ्यांना का फसवलं? त्यांच्या कर्जमाफीबद्दल सरकारनं चुकीचा निर्णय घेतला म्हणून नांदेडमधला का मराठवाड्यातला कुठला तरी शेतकरी जमिनीत स्वतःला जिवंतपणे गाडून घेण्यासाठी आंदोलन आज केलं आणि मी ते बघून हळहळलो, म्हणून मी आपल्या समोर आलोय. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कर्जमाफीचं गाजर देण्यापेक्षा तुम्ही कर्ज माफीचं आश्वासन द्यायचं नव्हतं, पण फक्त सत्तेवर बसण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी, फडणवीसांच्या भाजपने, शिंदेच्या शिवसेनेने किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीने, सगळ्या नेत्यांनी खोटी आश्वासनं दिली. शेवटी कर्जमाफी केली नाही, उलट शेतकऱ्याचा अपमान केला किंवा कर्ज भरा म्हणून दम दिला. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते याचा महाराष्ट्रातल्या जनतेने विचार करावा. याच्यापेक्षा मी दुसरं काही बोलू शकत नाही. शेतकऱ्यांचा कुणीही वाली राहिलेला नाही हे फक्त लक्षात ठेवा. जय शिवराय. म्हणून आपण नेहमी म्हणत असतो, इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. बळीराजाचं राज्य आल्याशिवाय काही खरं नाही. हे कुणाचं राज्य आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला माहिती आहे, मी त्याचं उत्तर तुमच्या कमेंटच्या ह्याला माझा रिप्लाय असेल. तुम्ही जरी चुकीचं दिलं तरी माझा रिप्लाय असेल, खरं दिलं असेल तर धन्यवाद असेल. जय शिवराय.